ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा अंबे करून प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा शिवप्रभूचा प्राण, शिवप्रभूचा गातो गुणगान जी, शिवप्रभूचा गातो गुणगान जी, शिवप्रभूचा गातो गुणगान जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला, छत्रपती शिवाजीराजे. शिवाजीराजांचं चरित्र माझ्यासारख्या युवा शाहिरानं का गावं, आपण का ऐकावं? या जगात एवढे राजे झाले, महाराजे झाले, कुठल्याच राजाची जयंती नामयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात सादर होत नाही तेवढ्या मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजीराजांची जयंती सादर होते. याचं कारण काय? तर शिवाजीराजांची लढाई कुठल्या जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नव्हती, ती एक राजकीय लढाई होती. शिवाजीराजांच्या फौजेमध्ये सर्व जाती धर्माची माणसं होते. अरे भील होते, रामुश होते, साळी होते, माळी होते, तेली होते, तांबोळी होते, वडार होते, तेच नव्ह तर मुसलमान सुद्धा होते. शिवाजी राजांचे अंगरक्षक हे मुसलमान होते आणि त्यातलाच एक हिरा तो म्हणजे नरवीर तान्हाजी मालुसरे. तान्हाजी मालुसरे यांच्या घरी लग्न, दारामध्ये मांडव सजलेला आहे, नवऱ्या मुलाला हळद लागलेली आहे, सुवासिनीची धावपळ चालू आहे, मंगलवाद्य वाजत आहे. आणि एवढ्या तान्हाजीच्या पत्नीला कळालं मावळे गडावून आले, पण ते लग्नाला न थांबता लढाईला निघाले. तान्हाजीची पत्नी घराच्या बाहेर आली आणि आपल्या पतीला म्हणत आहे, अहो मी ऐकलं ते खरं आहे. काय ऐकलंस? तुम्ही म्हणे लढायला चालला. हो, काही अक्कल आहे? काय म्हणालीस? अहो तसं नाही, चारच दिवसात मुलाचं लग्न आलंय, मुलगी नक्षत्रासारखी, एवढं कार्य पार पाडा नंतर लढायला जा. अगं वेडे, मराठ्याचा धनी संकटात असताना आम्ही लग्नात वरबाप करून आम्हाला मिरवणूक.
शोभलं जात नाही. जा कपडे आण माझे. आणि तान्हाजीच्या पत्नीनं चभर चभर न करता पोशाख आणून दिला. रणांगणात जाणाऱ्या आपल्या पतीच्या कपाळाला कुंकुम तिलक लावत आहे, ती ओवाळत आहे. यशवंत व्हा, जयवंत व्हा. ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली, कुंकवाचा करंट जमिनीवर कोसळला. नका हो, तुम्ही लढायला जाऊ नका. तुम्हाला ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली, कुंकवाचा करंट जमिनीवर कोसळला. अपशकुन झाला हो, अपशकुन झाला. तानाजी हसले, पुळचट आहेस. अरे बाईच्या जातीला अक्कल नसते, त्यात काय खोटं नाही. अगं ताटातली निरंजनी विजली म्हणजे आम्ही काय मेलो? तुला भीती वाटत असेल. तानाजीनं आपल्या पत्नीच्या कपाळाचं कुंकू पुसलं आणि सांगितलं, मी परत आल्यानंतर लाव. येतो आम्ही. सूर्याजी मामा, हर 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 हर. तानाजी वीर चालेला, तानाजी वीर चालेला, सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होता जोडीला. कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ल्याची माहिती घेण्याला. तानाजी आणि सूर्याजीने विचार केला, या किल्ल्याची माहिती घ्यायची, मग ही माहिती मिळणार कुठनं? तर किल्ल्याच्या पायथ्याशी असणारा कोळीवाडा. किल्ल्याची माहिती घेण्याला यांनी वेश बदललाय. अंगामध्ये तिळकट बंदी, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा, हातात पेटलेला पोत, आणि हे दोन्ही भाऊ गोंधळी बनून कोळीवाड्यात आले. कोळीवाड्यात येतात, कोळ्यांना कळलं गोंधळी आलाय, गोंधळ आहे. आणि या दोन्ही भावांनी गोंधळ चालू केला. कसा म्हणाल? उठे उठे ग अंबाबाई तू माझे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई, आज तू गोंधळाला ये. गोंधळात माणसं शांत बसलेली आहे. तानाजी म्हणतो, रे सूर्याजी, अरे हे बसलेले झोपीत एक जागे पाहण्यासाठी यांना डिवचू का?
अरे दिवस
अरे जरा डिवचू का?
दिवस
आम्ही गोंधळी गोंधळी. तानाजी म्हणत आहे, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही नाथाचे गोंधळी, आम्ही भैरीचे गोंधळी, आम्ही शिवाजीचं गोंधळी, आम्ही शिवाजीचं गोंधळी, आम्ही. ए सूर्याजी, अरे शिवाजीचं नाव काढल्याबरोबर त्या कोपऱ्यात बघ कशी चुळबुळ चालू झाली.
काय रे दादा? वय वय वय
ते म्हणतात ते गोंधळी नाही, काहीतरी वेगळाच प्रकार दिसतोय.
हा
आपलं सोंग उघडं पडल्याशिवाय राहणार नाही.
वय.
यांना कळलं नाही पाहिजे आपण कोण आहे. आपण एक काम करू, गोंधळ बदलू. हा उठा.
पुन्हा गोंधळ चालू झाला. पुन्हा माणसं शांत बसलेली पाहतात. तान्हाजी म्हणत आहे, अरे कडून दे, पेटून दे यांचं रक्त. आपण कोण आणि काय करायला इथं आलोय? ए सूर्याजी, अरे हनुका यांच्या मुस्काडा, अरे हनुका यांच्या मुस्काडा, कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, आया बहिणी देता दुश्मनाला.
काय रे दादा? हात. अरे हात.
लाज पाहिजे मिशा बाळगायला, भरा देतो भरा बांगड्याला, हिजड्यानो नेता उघड्याला. कोणी दचकले, अरे हे गोंधळी नाही, काही वेगळाच प्रकार. मग तान्हाजी सूर्याजीने सांगितलं, आम्ही कोण आहे. किल्ल्याची माहिती घेतली आणि तान्हाजी व आपले मावळे किल्ला सर करायला लागले. हलकासा मावळा गडावर पोहोचला, दोर झाडाला बांधला, एक एक मावळे गडावर चढायला लागले. तीनशे मावळे गडावर पोहोचले, पण तो दोर एका कपिला घासत होता. कपिला घासणारा दोर तुटला, लटकलेले साठ मावळे दरीत कोसळून खलास झाले. वर आपली माणसं आहेत तीनशे, शत्रूंची फौज अठराशे, आणि यात कत्तली कापाकापी चालू झाली. हर हर! आणि याच मध्यरात्रीमध्ये, या मध्यरात्रीमध्ये त्या उदयभानानं जरा टाकलेली आहे, तो कमल कुमारी पशी आला आणि उदयभान म्हणत आहे, <laughs> हम्म, तो तुम हो कमल कुमारी? <laughs> आओ आओ मेरी बेगम. क्यों डर लगता है? <laughs> यहाँ कोई नहीं आएगा, कोई नहीं बचाएगा. हाँ, सुना था, सुना था भगवान गोपाल कृष्णा ने द्रौपदी को बचाया, लेकिन यहाँ कोई कृष्ण नहीं आएगा, कोई नहीं बचाएगा. कौन आता है हमारे सामने? तुझा बाप हजर आहे उद्या. आणि हे शब्द उदयभानाच्या कानावर पडताच, कोण? अरे या तुटलेल्या कड्यातून यायला यमाला भीती वाटे, हा कोण असेल? हो, ऐकून होतो शिवाजीच्या फौजेत एक निधड्या छातीचा माणूस. कोण तू तान्हाजी तर नाही? होय, तान्हाजी म्हणत्या त्या देहाला. उद्या आलोय तुझा समाचार घेण्याला. तर तर तान्हाजी, ये वीरा ये, हा गड तुला घे, तू किल्लेदार, मी तुझा सेवक. चल दिल्लीच्या दरबारी मुजरे करू. उदय भानांनी तान्हाजीला किल्लेदार बनवला, म्हणून तान्हाजी मालुसरेंनी शिवाजी राजांना सोडलं, तो काय मोगलांना मिळाला? आहा, पचकन तान्हाजी थुकला आणि सांगितलं, अरे उद्या, अरे कुत्र्याला तुकडा टाकल्यानंतर कुत्रा गोंडा घोळतो, ती अवलाद माझी नाहीये. भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी. तर असेल तुझ्यात हिंमत तर लाव मनगटाला मनगट. आणि काय घडलं म्हणाल, तानाजीवर वार त्याने केला, तानाजीवर वार त्याने केला, खालीवर घेतो वाराला, खालीवर घेतो वाराला, उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीच्या तोडणे झालीला. तानाजीची ढाल तुटली म्हणून तानाजी थांबला नाही. कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, हाताला शेला गुंडाळीला, हाताला शेला गुंडाळीला, शेल्यावर घेतो वाराला, उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीचा हात मुडविला. हात इंच इंच जखमा अंगाला, साडेतीनशे पठाणांना जमीन दोस्त करून तानाजी उदय भाण्याशी लढत होता. इंच इंच जखम अंगाला, रक्ताने वीर न्हालेला, वरणी वार उदय भाण्याचा. त्या खवळलेल्या उदय भाण्याने, त्या खवळलेल्या उदय भाण्याने तानाजीच्या अंगावर वार करतात. ती उदय भाण्याची समशेर तानाजीच्या छातीमध्ये घुसली, ती कार कार कापी तानाजीच्या बेंबीपर्यंत घुसली गेली. तानाजीचा देह रक्ताच्या थारुळ्यात कोसळला. उदय भाण्याने लात मारली, मरगट्टे हमसे टकराता है. उदयभान थुकून हसत जातो. एवढ्यात उदय भाण्याच्या कानावर पाठीमागून आवाज आला, अरे हे बड्या मगरीच्या अवलादी, अरे रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या माझ्या पोराला लात मारून चालला कुठे हिजड्या, हिंमत असेल तर या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. उदयभान पाठीमागे वळून पाहतो तर काय, ऐंशी वर्षाचा शेलार मामा आपल्याला आव्हान करत आहे. उदयभान मामाच्या अंगावर येतो. एवढ्यात मामाने काय केलंय? मामाने मारलं उड्डाणाला, मामाने मारलं उड्डाणाला, लात खाऊन केलं वाराला, लात खाऊन केलं वाराला, उभा चिरलं उदय भाण्याला. उदय भाण्याला, उदय भाण्याला, उदय भाण्याला. छातीवर मामा बसलेला, छातीवर मामा बसलेला, दातांना फोरड नरडीला. अरे माझ्या पोराला लात मारून चालला होता, आता तुला जिवंत सोडणार नाही. इकडं मावळे पळायला लागलेले. पळून जाणाऱ्या मावळ्याला सूर्याजी म्हणत आहे, अरे बाप पडला म्हणून पळताय कुठं? किल्ल्याचे दोर तोडलेले, आज जायचं असेल तर उड्या मारून मरावं लागेल, त्यापेक्षा लढून मरा. सर्व पठाणांना राजपूतांना कळलं उदयभान खलास झाला. सर्वांनी शरणागती पत्करली. माझ्या शिवाजी राजाच्या फौजेत नेम होता, जो शरण आला त्याला मरण नाही. गवताची गंजी पेटली, शिवाजी राजांना इशारा देण्यात आला. इकडे रावजे.
म्हणत राहिले, मासाहेब मासाहेब माझ्या तहानानं गड घेतला, मासाहेब माझ्या तहानानं गड घेतला, येतो आम्ही. शिवाजीराजे दौडायला लागलेले, पण इकडे गडावर काय घडलं बुवा? रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या आपल्या पोराला पाहता शेलार मामांना मिठी मारलेली आहे. ताना महासाहेबांना जर विचार, शेलार शेलार माझा ताना कुठे तर मी काय सांगणार? एवढ्या एवढ्यात रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या आपल्या भावाला पाहता सूर्याजींना मिठी मारलेली आहे. दादा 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 राजानं जर विचारलं, सूर्याजी माझा तहाना कुठे तर मी काय सांगणार? दादा दादा बाळ रायबानं जर विचारलं, काका काका आबा कुठे तर मी काय सांगणार? दादा काय सांगू जाऊन वहिनीला, कस सांगू जाऊन वहिनीला? दादा दादा तुला वहिनी जाऊ नको म्हणत असताना तू आला. येताना येताना वहिनीच्या कपाळाचं कुंकू पुसून आला. दादा वहिनी वहिनी तुम्ही तुमच्या कपाळाला कुंकू लावू नका. कुठल्या तोंडानं सांगणार आहे दादा, कुठल्या तोंडानं सांगणार? काय सांगू जाऊन वहिनीला, कस सांगू जाऊन वहिनीला, कवटाळून मिठी बंधूला, सूर्याजीन ताहो फोडला. राजे आले. राजांनी तानाजीच्या देहाला कडकडून मिठी मारली. या स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी मला माझ्या गळ्यातला एक एक हिरा अर्पण करावा लागतो. या किल्ले कोंढाण्यासाठी तुम्ही आम्हाला सोडून गेला. मावळ्यानं रडू नका, डोळे पुसा. आजपासून या गडाचं नाव बदललं. आजपासून या गडाचं नाव गड आला पण माझा सिंह गेला. सिंहगड, सिंहगड, सिंहगड. तानाजीचे तुकडे उचलले, पालखीत भरण्यात आले.
राजे परत गडावर आले आणि राजांनी शिवकालीन शाहीर राजकीनदास यांना बोलून घेतलं आणि राजे म्हणत आहे, शाहीर, माझ्या तहानानं केले केलेल्या पराक्रमाचा गाथा मासाहेबांना ऐकवा. यावेळी शाहिराचा डप खणाणला, शाहिराचा डप खणाणला, शाहिराची साज चढविला, शाहिराची साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साज आला. देशमुख गुरु लाभला. ज्यांची शाहिरी मी आपल्या समोर सादर करीत आहे असे सिंहललकार शिवशाहीर बाबासाहेब देशमुख. हा देशमुख गुरु लाभला, जाधव गुरु लाभला, चंदन शिवे देती आशीर्वादा. आणि माझं गाव जालना जिल्हा मंठा तालुक्याला, मुक्कामी वजर सरकटेला, शाहिरांनी साज चढविला, शाहीर जाधव गातो पोहण्याला गा. पोहण्याला गिरहाजी, गातो पोहण्याला गिरहाजी, गातो पोहण्याला गिरहाजी. आणि आम्ही आमचे खांडगे सर, प्रकाश खांडगे सर, की सदैव ज्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. हा? स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर. हे जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.